सांच्यापार झाली आणि कैकाडणीला घेऊन नेवरा वाड्यात आला. तिच्या डोक्यावरचं नवं डालगं उतरून नेवरानं तिला विचारलं, बोल बाई, काय घेणार ह्या डालग्याचं? बोला की तुम्हीच. अगं तू घ्यायचं काय ते बोल की, माल तुझा हाय नव. हेच तीन मापटी जुंधळं घ्यायचं बघा, सतरांदा बोलायची चाल नाही आमच्यात. आणि मग नेवरा अंगणात टेकला. त्यानं डालगं निरखून पाहिलं आणि म्हणाला, काय सांगालीस तरी, हिचं तीन मापटी जुंधळं? डालगं जड तरी किती हाय बघा, कैकाड्याचा माल हाय ह्यो, बुरडाचा नव. कांब्या कशा लोखंडागत आहेत बघा की. नेवराला त्यातलं काही कळेना. तसं त्यानं घरात पाहिलं आणि हाक मारली, I ये I. काय र नेवरत्ती? असं म्हणून काठी टेकीत टेकीत म्हातारी आली. काय म्हणतोस र बाळा? हे डालगं बघ की. अरे हे आणि कशाला? अगं ती कोंबड्या घ्यायची म्हणती नव, तवा म्हटलं डालगं तरी एक घेऊन ठेवावं. म्हातारणीनं कैकाडणीकडे बघून विचारलं, काय सांगितलंस ग बाई हेच? ती मस्त तीन मापटी म्हणतीया, असं नेवरा बोलला. तसं म्हातारी टोपल्याच्या कांब्या दाबीत म्हणाली, हलकं फुल लागतंय नव ग बाई, काय ते नक्की बोल बघू. हलकं हाय होय, भिजवून आणलं असतं म्हणजे मग तुम्हाला जड लागलं असतं. इमानाचा धंदा करणाऱ्याला असं होय. दोन मापट्यात द्यायचं का? असा म्हातारीनं सवाल केला आणि कैकाडीन विंचू डसावा तशी हलली आणि डालगं काकुटीला मारून उठली. चालता चालता म्हणाली, मग फुकट मागा की, दोन मापटी तरी कशाला? तसा नेवरा उठला आणि म्हणाला, बरं तुझं बी राहू दे आणि आमचं बी राहू दे, पाच चिपटी घ्यायची का? कैकाडीन थांबली. माघारी फिरून म्हणाली, वाईच कोरड्याच्याला द्या काहीतरी. हं ए बाई, आम्ही चिकत आणतोय. बरं आणा, जुंधळं तरी आणा. असं म्हणून कैकाडीन बसली. काकतला दडपा तिनं अंतरला. नेवरा डालगं पुन्हा हातात घेऊन म्हणाला, आय महाग लागलं का ग? बेस हाय. असं म्हणून म्हातारी उठली. नेवरानं जुंधळं घातलं आणि कैकाडीन तिथून निघून गेली. आणि मग लोटणा वाजवीत एक टिक्की म्हस वाड्यात शिरली. तिच्या मागं हातात वल्ल ताट घेतलेली धनीन होती. तिच्या चेपल्या कार कार वाजल्या. टोप पदरी लुगड्याचा घोळ सावरीत तिनं डालग्याकडं पाहिलं आणि ठसक्यात ती बोलली, आत्ता ग बया, ह्यो आणि कुणी कारभार केला?
नेवरा घरातनं बाहेर आला. पंजाचा शेवट हातात धरून म्हणाला, अगं म्याच घेतले डालग, कसं काय हाय? तिच्या जीवाची लाही झाली आणि ती फनकाऱ्यानं म्हणाली, हे कुणी सांगितलं तर तुम्हाला? अगं काल तूच म्हणाली होतीस की कोंबड्या घ्यायच्या आहेत म्हणून. चांगलं केलासा. आणि हुनवटीला बोट लावून ती पुढं बोलली, आव कोंबड्या घ्यायच्या आधी डालगं कशाला घेतला असावं? नेवरा म्हशीला दावं लावीत म्हणाला, अगं कोंबड्या घेतल्यावर डालायच्या कशात? बोक्या नेल्या म्हणजे? अजून कोंबड्यांचा पत्त्या नाही तवर डालगच कशाला घेतला असा? का मला डालायची आहे होय त्याच्यात? तसा नेवरा तरा तरा पुढं आला आणि म्हणाला, अगं पर तुझ्या अंगाचा काय एवढा पापूड झालाय? म्या घेतल्यालं तुला नाही पसंत पडायचं. मग तीही खणखणीत आवाजात बोलली, राखील वता त्या डालग्यावर आणि पेटवा जावा. तोपर्यंत म्हातारी बाहेर आली आणि सुनेला बोलली, अगं मागणं घ्यायचं ते आता घेतलं, त्यात तिची काय चूक झाली? आव आत्ती, दंडात खवायला एक गिन्नाटी नाही आणि कोंबड्यासनी कुठनं पैसा आणायचं? का कुठं दरोडा घालायचा? नेवरा उंबऱ्यावर टेकून बसत म्हणाला, तू घेतली असतीस म्हणजे चांगलं झालं असतं आणि आम्ही घेतल्यालं वाईट. ती चूल पेटवीत म्हणाली, आता ह्या दिवसात कोंबड्या घेत्या ती होय? सुगी सराईचं माणूस माणूस रानात जायचं आणि कोंबड्या कोण राखीत बसायचं? नेवरा चौकटीला टेकून बसला. पानं पुसीत बोलला, अगं डालगं राहिलं पडून म्हणजे काय झालं? पुन्हा घे कोंबड्या, काय लगेच घे म्हणत नाही मी. आव डालगे घ्यायचं सोपं हाय, पर कोंबड्या कशा घ्यायच्या विचार करा की, त्याला दहा पंधरा रुपये पाहिजेत. असं म्हणून तिनं चूल पेटवली आणि चहा ठेवला. तसा नेवरा पान चघळत बोलला, इतकी काय नुकसानी झाली ग तुझी? आणि ती पुढे बोलू लागली, म्हशीला कासरा आणा म्हणून पंधरा दी माग लागली या, आणि हेच कसं सुचलं तुम्हाला? गतकाळे तोंड आवरतीस का आता? काय देऊ एक होलपाटा पायतानाचा. तशी ती रंजित झाली आणि रडकुंडीला येऊन म्हणाली, ते डालगं बी नको आम्हाला आणि कोंबड्या बी नको त्या, कुणी त्यांची उसाबर करावी? आणि अंडी खातान ग्वाड वाटल की? नेवरानं प्रश्न केला आणि ती म्हणाली, कुणाला अंडी पाहिजे ती?
कोण चोकावतो या अंडी खायला? मग कल ही गोष्ट का बोललीस तू? मी कोंबड्या घेणार हाय असं तरी तू का म्हणायचं? आणि आता डालगं घेतल्यावर तुझं रईस झालं व्हय? सज्जनगत्या माणूस बोलत नाही व्हय? का म्हटलं म्हणून लगेच ही शिक्षा? नेवरा ताट बसला. पानाची पिचकारी म्हशीच्या गव्हाणीत फेकून म्हणाला, तू बाई नव्हस, लावसट आहेस. आता एक बोलशील तर मग एक बोलशील. तिला लई उसूळ आला. तशी ती फनकाऱ्यानं बोलली, मग कशाला लगीन करून घेतलासा माझ्याबरोबर? तवा दिसलं नाही व्हय? अशी भांडखोर असील ते मला काय ठावं? व्हय, मी भांडखोर व्हय? नाही, लई शांत आहेस तू. एका डालग्याची बाब तर सारं घर तू डोसक्यावर घेतलंस. नवऱ्याला तडातडा काय बोलतीस आणि ही काय थेरं करतीस? आणि मग म्हातारी बाहेर आली आणि लेकाला दटावून म्हणाली, अरे तू तरी तोंडावर की, तू आधी बाहेर जा बघू. अगं तिचं म्हणणं काय हाय ते तरी बघूया की. होय, तिला तोडली तरी तिचं तोंड राहायचं नाही. तू जा बघू इथनं. मग दोघंही थोडा वेळ गप्प झाली आणि उकळलेल्या पाण्यात साखऱ्या टाकीत ती म्हणाली, बरं घेतल्यासा ते घेतल्यासा, किती रुपयाला घेतल्यासा? का रुपया देऊन बसल्यासा? आतनं म्हातारी बोलली, चार चिपट्या घेतल्या बाई तिनं, बघ कसं हाय. तशी ती झटक्यात उठली. भिताडावरचं डालगं दोन्ही हातानं तिनं वर उचललं. हां, चांगला फायदा केल्यासा. तीन तीन चिपट्याला असली डालगी येत्या ती. काय चुलीत घालायचं हेला? हे तोंडावर तोंडावर तुझं. नेवरा दात ओठ खात म्हणाला. भिताडावर डालगं आपटून ती चुलीपुढं चहा करू लागली. संतापानं नेवरा उठला, पायात पायतान घातलं आणि बायको म्हणाली, अगोदर चहा घेवा आणि मग जावा हिंडायला. घोट तूच, नग मला चहा. आणि नालाचं पायतान खाडखाड वाजवीत तो बाहेर पडला. तिनं कप भरला, सासू पुढे ठेवला. दोघींनीही चहा घेतला आणि मग म्हातारी हळूच बोलली, साळू तलंगा बघ दोन तीन कुणाच्या तरी. आव आत्ती, माझ्याजवळ तरी तांबडा पैसा नाही. तू तलंगा आण म्हणजे झालं. तसं साळूला खूप बरं वाटलं. डालगं दादल्यानं घेतलं आणि कोंबड्याला सासूनं पैसे दिलं. तिची गोळी साधली. आता कोंबड्या अंडी घालाय लागल्या म्हणजे रोजचं रुपया आटानं उभं राहत्या ती. तेवढाच ताजा पैसा. अंधार पडून चांद उगवला तेव्हा साळू दोन्ही काकेत दोन तीन काळ्या करंद तलंगा घेऊन आली. आली तशी ती म्हातारी पुढं जाऊन बसली. ह्या बघा आणल्या आता. केवढ्याला ग?
म्हातारीनं कोंबड्या हातात घेऊन त्यांचं वजन आजमावलं. सांगा की केवढ्याला घ्याव्यात? त्वा किती दिलंस? साळू हिशेब केल्यासारखं करून म्हणाली, साडेतीनीला एक एक घेतली बघा. बेस गावल्या, आता त्याला काय बोलू नगस. असं म्हणून म्हातारी अंधारातच बसली आणि तिथून पुन्हा म्हणाली, अगं वाढ जा त्याला, भुक्याहून आला असल. मगाशी त्याला तू तडातडा बोललीस. आले ती का बाहेरनं? व्हय आलाय, कुठं बसलाय बघ. आणि मग साळू नेवऱ्याला शोधू लागली. तो खोलीत बसलाय काय हे तिनं पाहिलं, माडीवर जाऊन बघितलं आणि मग तशीच ती परड्यात गेली. तर डालगं समोर घेऊन नेवरा आपला तिथं बसला होता. त्याला तिथं पाहून ती म्हणाली, आत्ता तिथं आणि का बसलाय व? तो काहीच बोलला नाही. पुढ्यात पडलेली काड्याची पेटी त्यानं घेतली. एक काडी फरकन ओढली आणि डालग्याला लावली. रॉकेल ओतलेलं डालगं भडकन पेटलं. तेव्हा साळू पुढं झाली. आव आव हे काय कराल्यासा? अगं दहा पंधरा रुपयाच्या कोंबड्या आणस तोर एका काडीत ह्यो बाजार सपवितो बघ. असं म्हणत म्हणत नेवरा डालग्याच्या उभेपासून मागं सरकला. धन्यवाद.